नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, centre for career guidance, Baramati. NEET U G वीसशे चोवीस परीक्षा अंतिम निकाल जाहीर झालेला आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला मार्कलिस्ट डाउनलोडिंगसाठी मिळालेली आहे, म्हणजेच त्याचा ऑल इंडिया रँक जाहीर झालेला आहे. आणि नुकतीच ऑल इंडियाची प्रोसेस जी असते मेडिकल काउन्सिलिंग कमिटीची, ती डिक्लेअर झालेली आहे. आता एक लक्षात ठेवायचं आहे की एन टी ए बोर्डाचा आणि आपला पूर्ण संबंध संपलेला आहे. आत्ता जी आपल्या प्रोसेस राबवणाऱ्या बॉडीज आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं आहे मेडिकल काउन्सिलिंग कमिटी, त्यानंतर महाराष्ट्र शासनाचं राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष महाराष्ट्र राज्य आणि त्यानंतर आयुष ॲडमिशन सेंट्रल काउन्सिलिंग कमिटी म्हणजेच ए ए सी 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 यांच्यातर्फे प्रोसेस आपल्याला राबवली जाते. आणि त्यातली पहिलं जे शेड्यूल आहे ते पहिलं शेड्यूल मेडिकल काउन्सिलिंग कमिटीतर्फे नुकतंच आत्ता आज जाहीर करण्यात आलेलं आहे. ऑल इंडियाची लाईन आपण म्हणतो ही ए आहे, ऑल इंडिया लाईन. माझ्या भाषेत आम्ही नेहमी म्हणतो ही लाईन म्हणजे तिरुपतीच्या दर्शनबारीतला क्रमांक, ऑल इंडियाचा रँक म्हणजे तिरुपतीच्या दर्शनबारीतला क्रमांक आणि ऑल इंडिया प्रोसेस. यामध्ये काय काय इन्क्लूड होतं तर पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा म्हणजे देशभरातील M B B S B D S शाखेच्या पंधरा टक्के शासकीय महाविद्यालयातील सर्व जागा, त्याचबरोबर त्याच आपल्याला रजिस्ट्रेशनमध्ये शंभर टक्के डीम युनिव्हर्सिटीचे प्रवेश असतात, त्याचंही रजिस्ट्रेशन असतं आणि त्याचमध्ये आपण AIIMS, JIPMER, A F M C, central universities यासाठीही रजिस्ट्रेशन करत असतो. या सर्वांसाठी आपल्याला पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करावं लागतं. रजिस्ट्रेशन हे M C C dot N I C dot in या संकेतस्थळावर करावं लागतं. थोडक्यात काय, सद्यस्थितीत आपलं शेड्यूल जाहीर झालेलं आहे आणि या शेड्यूलचा जर आपण अभ्यास केला तर आपल्या एक लक्षात येतं आहे, या वर्षीसुद्धा आपल्याला एकूण चार ऑनलाईन राऊंड्स होणार आहेत. Round one, round two, round three आणि त्यानंतर स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड. म्हणजे मागील वर्षीप्रमाणे यंदासुद्धा चार राऊंड आपल्याला होणार आहेत. आपण जर पाहिलं तर आपला पहिला जे राऊंड सुरू होतोय, पहिला राऊंडचं चौदा आठपासून एकोणतीस आठ हा कालावधी आहे. आपण मागील वर्षीच्या तुलनेत जर पाहिलं तर वीस सातपासून सहा आठपर्यंत होता, म्हणून आपण थोडंसं लेट आहोत. तरीसुद्धा संपूर्ण शेड्यूल हे व्यवस्थितपणे सध्या डिक्लेअर झालेलं आहे. काय असतं बरं ह्या प्रोसेसमध्ये?
आपल्याला रजिस्ट्रेशन हा पहिला टप्पा आहे. या रजिस्ट्रेशनसाठी आपल्याला योग्य असा कालावधी आठ दिवसाचा कालावधी दिलेला आहे. पहिल्यांदा रजिस्ट्रेशन आणि पेमेंट करावं लागतं. त्यानंतर आपल्याला सोळा ऑगस्टपासून पुन्हा चॉईस फिलिंग दिलेलं आहे. म्हणजे प्रत्येक राऊंडला आपल्याला नव्याने रजिस्ट्रेशन करता येतं. एकदाच रजिस्ट्रेशन केलं तर पुन्हा राऊंड करण्याची पुन्हा रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नसते. त्यानंतर आपल्याला प्रेफरन्स फॉर्म भरायचा असतो आणि मग रिझल्ट जाहीर होतो आणि त्यानंतर जॉईनिंग करायचं असतं. थोडक्यात पहिला राऊंड आपला आहे तो चौदा आठपासून सुरू होणार आहे आणि एकोणतीस आठला तो राऊंड पूर्ण होतोय. त्यानंतर आपला दुसरा राऊंड आहे, जो राऊंड आहे तो सुद्धा चार नऊपासून दहा नऊपर्यंत आहे. हे प्रेफर रजिस्ट्रेशन आणि प्रेफरन्स फॉर्म आहे आणि चौदा नऊ टू वीस नऊ असं त्याचं जॉईनिंग आहे. त्यानंतर तिसरी फेरी होईल. त्याचं गरज असेल तर रजिस्ट्रेशन आणि चॉईस फिलिंग हे करावंच लागतं. ते सव्वीस नऊपासून दोन दहापर्यंत आहे आणि जॉईनिंग सहा दहा टू बारा दहा आहे. आणि त्यानंतर आपला शेवटचा राऊंड आहे. हा ऑनलाईन स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडसुद्धा totally all India quota, deemed university, central universities या सगळ्यांसाठी आहे. आता हा राऊंड झाला याचा अर्थ ही प्रोसेस संपली आणि आपण जर असं पाहिलं तर हा राऊंड तीस ऑक्टोबर वीसशे चोवीस रोजी संपतोय असं शेड्यूलनुसार दिसतंय. आपल्याला खरा इंटरेस्ट आहे महाराष्ट्राशी, म्हणजे महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन. आता महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन कधी सुरू होईल तर ऑल इंडियाचा पहिला राऊंड ज्यावेळेस संपतो त्यावेळेला महाराष्ट्राचा पहिला राऊंडचे रिझल्ट जाहीर करायचा असतो. थोडक्यात महाराष्ट्रासाठी जर आपण विचार केला, टेंटेटिव्ह शेड्यूल पाहिलं तर आपल्याला मेडिकल काउन्सिलचा पहिला राऊंड हा एकोणतीस आठला लास्ट डेट आहे जॉईनिंगची, म्हणजेच एकोणतीस आठला आपला पहिल्या राऊंडचा रिझल्ट जाहीर होऊ शकतो आणि आपल्याला एकोणतीस आठ नंतर पुढे जॉईनिंग होईल. म्हणजे एकोणतीस आठला जर आपल्याला रिझल्ट जाहीर करायचा असेल तर त्याच्यापूर्वी कमीत कमी एक आठवडा प्रेफरन्स फॉर्म भरायला देतील आणि त्याच्यापूर्वी एक आठवडा आपल्याला नोटिफिकेशन येऊ शकतं. थोडक्यात महाराष्ट्राच्या नोटिफिकेशनची आपण प्रतीक्षा करायची. एकदा नोटिफिकेशन आलं की महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन सुरू होतं आणि महाराष्ट्रासाठी मग कोणताही कोर्स असो, एम बी बी एस असो, बी डी एस असो, B M S, B H M S, physiotherapy या सर्वांसाठी एकत्रित एकदा रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करायचं म्हणजेच माझ्या भाषेत आपण शिर्डीला जायचं असं म्हणायचं. समजा सत्तर हजार लोकांनी रजिस्ट्रेशन केलं तर त्यांना एक दोन तीन असा स्टेट मेरिट लिस्ट नंबर देण्यात येईल. थोडक्यात शिर्डीच्या दर्शनबारीतला क्रमांक होईल आणि त्यानंतर मग अनाऊन्समेंट होईल. चला, पहिली पंगत पहिली पंगत म्हणजेच M B B S B D एसची होईल.
थोडक्यात ऑल इंडियाचा पहिला राऊंड झाला, त्यानंतर सुरू होईल महाराष्ट्राचा पहिला राऊंड. ऑल इंडियाचा दुसरा राऊंड झाल्यानंतर होईल महाराष्ट्राचा दुसरा राऊंड आणि त्यानंतर जाहीर केलं जाईल line number two B M S B H M S ही पंगत. थोडक्यात एकंदरीत जर आपण पाहिलं तर दरवर्षी आपली स्टँडर्ड डेट किती आहे M B B S B D एसची कट ऑफ डेट, तर ती आहे तीस नऊ. पण यावर्षी मात्र कट ऑफ डेट आपली जी काही एम बी बी एसची चोवीसची होत आहे ती एकतीस दहापर्यंत आहे. थोडक्यात एक ही परिस्थिती आपली कोर्ट केसमुळं ओढवलेली आहे आणि आत्ता एकतीस दहा कट ऑफ डेट झालेली आहे. हाच जर आपण विचार केला तर दरवर्षी आपली B M S B H M एसची कट ऑफ डेट असायची एकतीस दहा. आता ती सुद्धा date tentative cut off date किती असू शकते यंदाची, तर ती सुद्धा कट ऑफ डेट वाढू शकते आणि ती कदाचित आत्ता तीस अकरा वीसशे चोवीसपर्यंत असेल. थोडक्यात काय तर आपली जी प्रोसेस आहे ती सुरू झालेली आहे आणि ह्या सगळ्या प्रोसेसचे चार राऊंड्स होणार आहेत. योग्य वेळी तुम्हाला सर्व माहिती पुन्हा देण्यात येईल. आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.